मनसे पक्षाचा वर्धापन दिन आता तोंडावर आलाय. या पक्षाचा वर्धापन दिन सोहळा नाशिकमध्ये करण्याचा निर्णय Raj Thackeray यांनी स्वतः घेतलाय. तर Raj Thackeray नाशिकमधून लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकणार असल्याची माहिती समोर येते. येत्या 9 मार्च रोजी होणाऱ्या या वर्धापन दिनाच्या निमित्ताने कर्मवीर दादासाहेब गायकवाड किंवा ठक्करडोम सभागृहात त्यांची सभा सुद्धा होणार आहे. वर्धापन दिन पहिल्यांदाच नाशिकला होत असल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह पाहायला मिळतोय. 2006 साली मनसेची स्थापना झाली. त्यानंतर मुंबई आणि पुण्याबरोबरच मनसेचा नाशिकवरही प्रभाव होता. 2009मध्ये नाशिक शहरातील 4 पैकी 3 मतदारसंघात मनसेचे आमदार निवडून आले. तर 2012मध्ये झालेल्या नाशिक महानगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीत मनसेचे 40 नगरसेवक निवडून आले होते. अद्याप अल्पमत मिळालं नसलं तरी राज्यात प्रथमच नाशिकसारख्या महापालिकेत मनसेची सत्ता होती. दरम्यान आता लोकसभा आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी नाशिककडे अधिक लक्ष केंद्रित केलंय. तर गेल्या महिन्यात ते 2 दिवस नाशिक दौऱ्यावरही होते. लोकसभेसाठी त्यांनी संघटना वाढवण्याचे आदेश सुद्धा दिले. तर वर्धापन दिनाच्या निमित्ताने नाशिकमध्येच सभा घेण्याचे ठरवलंय. 9 मार्चला कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृहात सभा होईल अशी माहिती मनसेचे जिल्हाप्रमुख सुदाम कोंबडे यांनी दिली आहे. दरम्यान यंदाचा मनसेचा वर्धापन दिन नाशिकमध्ये घेण्यासंदर्भात शुक्रवारी नाशिकमध्ये बैठक देखील झाली. या संदर्भात पदाधिकाऱ्यांना मुंबईला बोलावण्यात आलं असल्याची माहिती समोर येते आहे. तर आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Raj Thackeray यांचं नाशिकवर विशेष लक्ष दिसतंय आणि नक्कीच Raj Thackeray लोकसभा निवडणुकीचं रणशिंग नाशिकमधून फुंकतील अशी चर्चा देखील पाहायला मिळते आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतंय ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या Bedhadak Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.